धारणी-बुऱ्हाणपूर मार्गावर सध्या वाहतूक करणे म्हणजे जीव घेण्याचा प्रवास बनला आहे. कुसुमकोट बुजुर्ग गावाजवळ असलेल्या भारत पेट्रोल पंपाच्या अगदी समोर मुख्य रस्त्याच्या दुतर्फा वाढलेली झाडे आणि त्यांच्या फांद्या थेट रस्त्यावर आणल्या आहेत. यामुळे दुचाकीस्वारांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. अनेकदा झाडाच्या फांद्या लागून मोटरसायकलस्वार भर दिवसाही अपघातांना बळी पडत आहे. रात्रीच्या वेळी तर परिस्थिती आणखी बिकट होते, कारण अंधारात या फांद्यांचा अंदाज येत नाही आणि अपघाताची शक्यता कैट पटीने वाढते. स्थानिक नागरिक संदीप राऊत आणि इतर रहिवाशांनी या गंभीर समस्येकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे लक्ष वेधले आहे. जर या झाडाझुडपांची तातडीने छाटणी करून रस्ता मोकळा केला नाही तर भविष्यात आणखी मोठे अपघात होण्याची भीती त्यांनी व्यक्त केली आहे. या मार्गावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी जोर धरीत आहे, जेणेकरून वाहन चालकांना सुरक्षित प्रवास करता येईल.